तर मित्रांनो, मी नेमकंच शेताकडे निघणारच होतो की तेवढ्यात आमच्या आजीची आणि छोट्या दीदीची काहीतरी कुरबुर झाली. त्यानंतर दीदीची रिॲक्शन पहा आमच्या, काय म्हणाली.
有人。
हे ऐकून मी निघालो शेताकडं. मग शेती पोहोचताच चारा पाणी म्हशीला केला आणि निघालो आपल्या धानोरा ते कावलगाव मेन रोडवर, कारण तिथं पप्पांनी दोन खताची पोती आणून टाकली होती, ती बैलगाडीमध्ये टाकायची होती. आणि हा आहे आपला धानोरा ते कावलगाव हायवे रोड कसा आहे. आणि ही आहे आपल्या धानोरा ते कावलगाव रोडवरची भवानी मातेचे मंदिर. तर चला तर मग तुम्हाला मध्ये जाऊन दाखवतो. ही आहे आपली भवानी माता आणि हे आहेत आपले साईडचे दोन देवते देवी पैसले. आणि नंतर घेतले भवानी मातेचे दर्शन. मग दर्शन घेताच पप्पा आले कावलगाव मार्केटमधून खताची दोन पोती घेऊन गाडीवर. मग बैलगाडी टाकून खताची पोती आणली आपल्या वावराच्या शेजारी. मग डोसक्यावर नेऊन वावरात टाकली. पप्पांनी खताची पोती फोडली आणि अशा रीतीने सगळी मिक्स केली. मग अशा रीतीने कापसाला रांगोळ टाकली खताची. तुमच्या इकडे कशी टाकतात? अशा प्रकारे कापसाला खत टाकणं झाला. मग खूप वेळ बसून मी आखाड्यावर मग मी निघालो घराकडे. घराकडे जाता जाताच वाटेत लागला तुकाराम भाऊचा दोडक्याचा प्लॉट. दोडके तुकाराम भाऊ आणि नारायण भाऊ तोडत होते. हे बघा, तोडून तोडून बेजार आहेत नुसते. मग पोहोचलो आपल्या घरी. हे पहा आपलं घर कसं एकदम टकाटक आहे ना.